आस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धा व रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सवाचे गेल्या 10 वर्षांपासून आयोजन केले जाते. या लघुनाटिकेसाठी महाराष्ट्रातून निवडक 30 ते 35 लघुनाटिका प्रवेशिका दरवर्षी येत असतात. दरवर्षी पदाची प्रतिष्ठा आणि सन्मान वाढवणारे महत्त्वाचे महोत्सव अध्यक्षपद सोलापूरच्या रंगभूमीसाठी योगदान देणाऱ्या, नवोदित कलावंतांना प्रोत्साहन देणाऱ्या, साहित्य, कला व सांस्कृतिक क्षेत्रातील ज्येष्ठ नाट्यकर्मी संजय सावंत यांची आस्तित्व मेकर्स राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धी आणि रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सव अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, असे आस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांनी कळवले. याप्रसंगी आस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे, सचिव किरण लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले. या राज्यस्तरीय लघुनाटिका महोत्सव स्पर्धेसाठी महाराष्ट्रात लोकप्रिय असणारी टीव्ही चॅनेलवरील हास्य जत्राचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी राज्यस्तरावर नाट्यक्षेत्रात प्रायोगिक रंगभूमीवर योगदान देणाऱ्या ज्येष्ठ नाट्यकर्मीला राज्यस्तरीय रंगसाधक प्रमोद खांडेकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचे स्वरूप 11,000 रुपये रोख, गौरवपत्र व स्मृतिचिन्ह असे असणार आहे. हुतात्मा स्मृतिमंदिर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय लघुनाटिका महोत्सव स्पर्धेसाठी अंदाजे 4 ते 5 लाख रुपये खर्च येणार असून यामध्ये सभागृह भाडे, बाहेरून स्पर्धेसाठी येणाऱ्या सर्व कलावंतांचे उत्कृष्ट जेवण, रोख स्वरूपात 21,000पासून मोठ्या रकमेची पारितोषिके, सन्मानचिन्हे, प्रवास खर्च, मानधन व इतर खर्च आदी गोष्टींचा समावेश असणार आहे. या स्पर्धेतील चुरस पाहता महाराष्ट्रातून जास्तीत जास्त नाट्यसंस्थांनी सहभागी होण्याचे आवाहन महोत्सवचे अध्यक्ष संजय सावंत व आस्तित्व मेकर फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांनी केले आहे. या राज्यस्तरीय लघुनाटिका महोत्सव यशस्वी करण्यासाठी सचिन जगताप, ओंकार साठे, तिप्पय्या हिरेमठ, सागर देवकुळे, निरंजन राऊळ, धनराज मडगोंड, विश्वेश्वरय्या स्वामी, प्रतीक कसबे, सोमनाथ लोखंडे, श्रवण घोडके, रुद्र बेसरे, अशफाक नदाफ आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.